नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपण आजचा व्हिडिओ बनवतोय तो म्हणजे जे आपल्याला गेल्या वर्षी म्हणजे 2024-25च्या आर्थिक वर्षामध्ये जे काय आपल्याला अडचणी आल्या होत्या किंवा एखाद्या गोष्टीपासून मुळे किंवा एखादी गोष्ट आपल्याकडे नसल्यामुळे आपण त्याच्या एखादी गोष्ट मिळवण्यापासून वंचित राहिलो होतो किंवा ती गोष्ट आपल्याला मिळवता आली नव्हती किंवा आपण अडचणीत आलो होतो, तर त्या अडचणी किंवा त्या अडचणी येऊ नये म्हणून म्हणजे 2025-26च्या आर्थिक वर्षामध्ये अडचणी येऊ नये म्हणून कोणती काळजी घेतली पाहिजे किंवा कोणत्या गोष्टी आपल्या आत्ता म्हणजे ज्यावेळेला आपल्या तोंडात घास येण्याआधी आपण जे काही तयारी करायची असते, आपल्या जी काही तयारी करायची असते तर ती तयारी आत्ता कशी करायची किंवा मोकळा वेळ असतो त्यावेळेला ज्यावेळेला ताण लागली की विहीर खोदणं म्हणतात तर ते तसं होऊ नये म्हणून पहिलाच विहीर खोदून कशी ठेवायची, तर याच्या बाबतीत आपण आज चर्चा करणार आहोत. 2024-25मध्ये ज्या चुका झाल्या त्या 25-26मध्ये होऊ नयेत म्हणून फक्त. तर 2024-25 आर्थिक वर्ष संपलेलं आहे, आता 25-26 आर्थिक वर्ष सुरू झालेलं आहे, तर या गोष्टी आपल्याला आता कराव्या लागणार आहेत आणि लवकरात लवकर जर आपण केल्या तर पुढे येणाऱ्या वर्षभरामध्ये ज्या काही योजना येतील, ज्या काही सुविधा येतील किंवा ज्या काही जॉब वेकन्सी येतील किंवा अन्य कोणत्याही गोष्टी, मग त्या ॲडमिशनचा असेल किंवा मग बाकीच्या कोणत्याही गोष्टी असतील तर तिथं आपल्याला त्याच्यापासून वंचित राहावं लागणार नाही. यासाठी या गोष्टी नक्की बघा तुमच्याकडे आहेत का किंवा तुम्ही केलेल्या आहेत का या चेक करा. तर पहिली गोष्ट म्हणजे आधार कार्ड, आपलं आधार कार्ड अपडेटेड आहे का, म्हणजे ज्यावेळेला आधार कार्ड काढायची सुविधा आली होती त्यावेळेला काढल्यानंतर आधार कार्ड आपण त्यात चेंजेस काय केलेले आहेत का किंवा आपल्या आधार कार्डमध्ये काही चुका आहेत का किंवा आपल्या आधार कार्डवरती आपण लहान असतानाचा जो फोटो होता तर तो बदलला आहे का, आता सध्याचा फोटो त्याच्यावरती अपलोड किंवा अपडेटेड केलेला आहे का, जन्मतारीख पूर्ण आहे का, मोबाईल नंबर लिंक केलेला आहे का, हे बघितलं पाहिजे आपण. किंवा email ID असेल, ॲड्रेस आपला बदलला असेल तर ॲड्रेस बदलून घेतला आहे का आपण त्याच्यावरती, किंवा नावात किंवा सरनेममध्ये किंवा वडिलांच्या नावामध्ये चेंजेस काय झालेले आहेत का, हे सगळे बघून घ्या. आणि चेंजेस जर करावे लागत असेल तर आत्ताच करून घ्या. पुढं ज्यावेळेला ताण लागते किंवा ज्यावेळेला त्याची गरज पडते त्यावेळेला धावपळ करण्याऐवजी जर आत्ता आपण मोकळे आहोत तर आत्ता April Mahina आपला चांगला असतो, म्हणजे चांगला म्हणजे सुरुवातीचा आहे, त्याच्यामुळे गर्दी नसते खूप, ज्या सेंटरला जाल तिथं ते गर्दी नसते, त्याच्यामुळे आता सहज काम होऊ शकतं. पण ज्यावेळेला योजना येतात किंवा ज्यावेळेला सुविधा त्या कुठलं तरी एखादी चालू होते योजना वगैरे then तर त्यावेळेला त्या सेंटर्सवरती ते गर्दी असते आणि आपण त्यावेळेला ज्या 11th आवरला ज्यावेळेला आपण ते कागद काढायला जातो तर त्यावेळेला ते त्रास आपल्याला नाहक सहन करावा लागतो. त्याच्यामुळे आधार कार्ड पहिलं. दुसरं म्हणजे एक तलाट्यांच्याकडून उत्पन्न दाखला काढून घ्या आणि तहसीलदाराच्याकडे तो जमा करा. उत्पन्न दाखला काढायला 50,000च्या आतला उत्पन्न दाखला काढण्याचा प्रयत्न करा. सरकारी कामासाठी किंवा शैक्षणिक कामासाठी सुद्धा काढला तरी चालतो तो, आणि तोच उत्पन्न दाखला तुम्ही त्याचे झेरॉक्स असतील किंवा त्याचे 2 झेरॉक्स काढून ठेवून तुम्ही सगळ्या कामाला वापरला तरी सुद्धा चालू शकतो तो. तर उत्पन्न दाखला एक काढून ठेवा. दुसरं म्हणजे रहिवासी दाखला, जर तुमचं ग्रामपंचायत किंवा तुमचं जे नगरपालिका वगैरे तुम्ही जिथं राहता तिथं रहिवासी दाखला मिळत असेल तर रहिवासी दाखला एक काढून ठेवा जे 25-26 आर्थिक वर्षातील. परत ज्यांना बिझनेस करायची इच्छा आहे, ज्यांना बिझनेस करायची इच्छा आहे किंवा बिझनेस करू इच्छित आणि लोन काढायची इच्छा आहे, तर त्यांना जर तुम्ही आजपर्यंत इन्कम टॅक्स रिटर्न भरला नसेल किंवा इन्कम टॅक्स फाईल केली नसेल तर इन्कम टॅक्स फाईल करून घ्या, जेणेकरून मागच्या वर्षीची पण मिळते का बघा, 2024-25ची आर्थिक वर्षाची पण आणि ह्या पण आर्थिक वर्षाची, तर दोन्ही वर्षाचे मिळतात का बघा, 24-25 आणि 25-26ची मिळते का बघा ते एजंटकडून, CA कडून, तर ते मिळत असेल तर ते तो 2 वर्षाचं करून घ्या. आणि 3 ते 4 वर्षाचं केल्याशिवाय तुम्हाला लोन भेटत नाही बँकेमध्ये, तुम्हाला ते लोन म्हणजे 10 लाखाच्या वरचं ते लोन भेटत नाही, त्याच्यामुळे ते करून घ्या. परत अंत्योदयला पण आता अंत्योदय शिधापत्रिकेसाठी सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता, अन्न पुरवठा विभागाला जाऊन अर्ज करून घ्या. तो एक जे आपलं अन्न पुरवठा विभाग आपल्या तालुक्याला असतं, म्हणजे तहसीलदार कार्यालयामध्येच असतं किंवा तहसीलदार कार्यालयाच्या बाजूला आजूबाजूला असतं, ते जवळच असतं, तर तिथं तहसीलदार कार्यालयामध्ये गेल्यानंतर तहसीलदारांशी गाठ पडून किंवा नायब तहसीलदार असतात त्यांच्याशी गाठ पडून तुम्ही सांगू शकता की मी दिव्यांग आहे, माझी परिस्थिती अशी अशी आहे आणि तुम्ही मला रेशन कार्ड किंवा अंत्योदयच्या योजना जी काय आहे किंवा अंत्योदयमध्ये मला माझं रेशन कार्ड सामील करून घ्यायचं आहे, तर ते करून घ्या. परत अजून एक म्हणजे गोष्ट म्हणजे बँक, तुमच्या बँक अकाउंटला म्हणजे तुमच्या नावावरती बँकेत खाते किती आहेत बघून घ्या पहिला एकदा. आणि जर अनावश्यक म्हणजे तुम्ही बिनवापराचे खाते जे काही असतील तर ते खाते पहिला बंद करून घ्या. मग ते जिल्हा मध्यवर्ती बँकेचे असू देत किंवा नॅशनल बँकेचे असू देत, तुम्ही किमान 1, 2 किंवा 3, जास्तीत जास्त 3 बँकेत खाते असले पाहिजेत. म्हणजे 3 वेगवेगळ्या बँकेत खाते असले तर बस झाले, उगाच 5, 6, 10, 12 बँकेत खाते जर असतील तर ते बंद करून टाका उगाचच. आणि ज्या बँकेत खातं आहे तिथं आधार कार्ड लिंक करून घ्या, तुमचं आधार कार्ड लिंक आहे की नाही बघून घ्या, ते खातं ॲक्टिवेट आहे की नाही बघून घ्या, त्याचा व्यवहार चालू आहे की नाही बघून घ्या. ते जर व्यवहार चालू नसतील तर चालू असतील तरी सुद्धा त्याचं KYC करून घ्या. KYC बँकेमध्ये जाऊन KYC पण करून घ्यावं लागतं, तर ते KYC पण करून घ्या त्याचं, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुम्हाला जर स्कॉलरशिप कुठली मिळत असेल किंवा कुठल्या योजनेचे पैसे येणार असतील किंवा पेन्शनच समजा पेन्शन असेल की ह्या गोष्टी तटतात किंवा थांबतात बँका चालू नसल्यामुळे किंवा बँके कुठल्या खात्यात आलेलं आपल्याला समजत नाही, तर आपल्या नावावरती खाती किती आहेत हे सुद्धा आपल्याला समजतात. आधार कार्ड नुसतं टाकलं तरी सुद्धा तिथे कळतं आपल्या नावावरती खाते किती आहेत, तर ते खाते बंद करून घ्या, जास्ती असतील तर बंद करून घ्या. एक नसेल खातं तुमचं बँकेमध्ये तर खातं सुद्धा काढून घ्या आणि आधार कार्ड लिंक करून घ्या त्याला. परत मतदान ओळखपत्र नसेल मतदान ओळखपत्र अपडेट करून घ्या, मतदान ओळखपत्र नसेल तरी सुद्धा अपडेट करून घ्या. परत तुमची जर पर्सेंटेज वाढवायची असेल UDID कार्डची, UDID card तुम्हाला अजून काढला नसेल, UDID card म्हणजे काय तर अपंग प्रमाणपत्र, दिव्यांग प्रमाणपत्र जर तुम्ही अजूनपर्यंत काढला नसाल, तुमचं जुनंच असेल, ज्यावेळेला लिखित स्वरूपात दिलं जायचं म्हणजे हँडरायटिंग स्वरूपात दिलं जायचं तर तेच असेल तर ते सुद्धा अपडेट करून घ्या. स्वावलंबन वेबसाईटला जा, स्वावलंबन वेबसाईटला जाऊन तुम्ही जे काय आहे ती माहिती भरा. आधार कार्ड लागतं तुमचं, एक फोटो लागतो आणि एक सिग्नेचर लागते आणि एक मोबाईल नंबर तुमचा जो चालू आहे तो आधार कार्डला लिंक आहे तो तिथं स्वावलंबन वेबसाईटला जाऊन तिथं तुम्ही फॉर्म फिल करू शकता. फॉर्म फिल करून झाल्यानंतर एक 7-8 दिवसात दुसऱ्या आठवड्यात तुम्ही तुमच्या सिव्हिल हॉस्पिटल म्हणजे सर जिल्हा हॉस्पिटलला तुम्ही जाऊन तुम्ही त्यांचं चेकअप करून घ्या आणि तुमचे प्रमाणपत्र काढून घ्या, दिव्यांग प्रमाणपत्र काढून घ्या. UDID card online भेटतं.
आणि एक महिना दीड महिन्यात तुम्हाला ते ओरिजिनल UDID card आणि ओरिजिनल दिव्यांग प्रमाणपत्र तुमच्या घरपोच बाय पोस्ट येतं, तर ते पण काम करून घ्या. जरी UDID कार्डमध्ये काय चुका असतील तर त्यासुद्धा बदलून घ्या, बदलायला येतात आता स्वावलंबन वेबसाईटला जाऊन तुम्ही बदलून घेऊ शकता, तर त्याही घ्या, नंतर प्रॉब्लेम नकोत. पर तुम्ही जर 10वी 12वी शिक्षण तुमचं काय चालू असेल किंवा काय झालं असेल तर त्याचं सर्टिफिकेट राहिलं असेल, रिझल्ट राहिला असेल कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये, तर तेही लवकरात लवकर काढून आणा. आता मोकळा वेळ आहे तोवर काढून आणा ते. परत जर सर्टिफिकेट किंवा रिझल्ट किंवा तुमचा दाखला आणल्यानंतर त्याच्यावरती बघा तुम्ही व्यवस्थित की तुमचं नाव व्यवस्थित आहे का, जन्मतारीख व्यवस्थित आहे का, तुमचं सरनेम, तुमच्या आई वडिलांचं नावं व्यवस्थित त्याच्यावरती आहेत का ते बघून घ्या. त्याच्यात जर काय चुका असतील तर त्या बदलून घ्या, त्या गॅजेट करून किंवा काय करायला लागतात ते गोष्टी करून गुगलवरती सर्च करा किंवा यूट्यूबला पण भरपूर साऱ्या माहिती आहेत चेंजेस कसे करायचे ते पण करून घ्या. परत तुमच्या मोबाईल नंबर, तुमच्याकडे मोबाईल नंबरसुद्धा जास्ती असतील 5 6 10 12 तर ते सुद्धा बंद करून घ्या. वेळ आहे तोवर गोष्टी करून घ्यायच्या असतात या, तर तेही करून घ्या. परत आता जिवंत सातबाऱ्याचं एक मोहीम चालू झालेली आहे. जे शिकत नाही आहेत किंवा जे व्यवसाय करतायत किंवा जे जॉब करतायत किंवा जे शेती करतायत, तर तुमच्या आईवडिलांचे आईवडील किंवा आजाजींचे मृत असतील ते, तर तुमची अजून नावं लागली नसतील तर ते मोकळ्या वेळेत नावं लावून घ्या तुमची, तुमचा वारसा नोंद करून घ्या. वारसा नोंद का करून घ्या, कारण तुम्हाला जर एखादा बिझनेस करायचा असेल किंवा कुठून लोन काढायचं असेल किंवा कुठे काही खरेदी विक्री करायची असेल तर त्यालासुद्धा ते सोपं पडतं. म्हणजे तुम्ही एखादा लोन काढायचं असेल आणि तुमचं नावच त्या सातबाऱ्यावरती किंवा त्या ह्याच्यावरती प्रॉपर्टीवरती नसेल तर तुम्हाला बँक लोन कशी देणार किंवा तुम्हाला सबसिडी कशी मिळणार, तुम्हाला जे अनुदान मिळायचं आहे तर ते अनुदान कसं मिळणार, या गोष्टी आहेत, या गोष्टी करून घ्या. परत ग्रामपंचायतीला तुम्ही जाऊन तुमची ग्रामपंचायत असू दे किंवा नगरपालिका असू दे, जे मार्च अखेरचं 2024-25चं आर्थिक वर्षात तुम्हाला 5% निधी मिळाला नसेल तर तो मिळाला आहे की नाही ते बघून घ्या. मिळाला नसेल तर ग्रामपंचायतीला किंवा तुमच्या नगरपालिकेला तक्रार करा किंवा त्यांच्याकडे जाऊन चौकशी करून या आणि ती 5% निधी तुमचा घेऊन या. घरपट्टी गेल्या वर्षी मी सांगितलं होतं मार्चमध्ये, म्हणजे आर्थिक वर्षामध्ये सांगितलं होतं भरा म्हणून, तर ती घरपट्टी भरला नसाल तर ती अर्धी घरपट्टी असेल ती भरून घ्या. परत अजून म्हणजे जे तुम्ही 5% तुम्हाला निधीबाबतच काय माहीत नसेल, 5% निधी मिळतोय तर 5% निधीसाठी तुम्ही ग्रामपंचायतीत किंवा तुमच्या नगरपालिकेला, तुमचा नगरपालिकेला काही नगरपालिकेला फॉर्म भरावा लागतो, नागपूर पुणे सारख्या नगरपालिकेला फॉर्म भरावा लागतो, तर तो फॉर्म भरून घ्या. आणि बाकीच्या ग्रामपंचायतींना काय नुसता आधार कार्ड झेरॉक्स आणि एक UDID card Xerox आणि एक बँक पासबुक झेरॉक्स हे नेऊन तिथं द्यायचं असतं. UDID card किंवा हँडिकॅप सर्टिफिकेट तर ते तिथं नेऊन जमा करा तुमच्या ग्रामपंचायतीला, ते तुमचं 5% निधी तुमचं चालू होईल. किंवा तिथं रजिस्ट्रेशन केलं आहे काय बघा, तुम्ही रजिस्ट्रेशन केलं आहे काय त्या ग्रामसेवकांनी किंवा ग्रामसेवकाच्या हाताखाली असणाऱ्या व्यक्तीने, ते चौकशी करा, रजिस्ट्रेशन आहे की नाही, नाव रजिस्टरवर नाव तुमचं आहे की नाही ते चेक करून घ्या एकदा. कोणाला तुम्हाला जर दिसत नसेल किंवा तुम्हाला जर समजत नसेल तर तुमच्या घरातील कोणालाही घेऊन जा आणि तिथं बघून घ्या.
या सगळ्या गोष्टी काळजीपूर्वक करून घ्या. आणि जरी आता तुम्ही जर तुमचं शिक्षण थांबवलं असेल तर आता येणाऱ्या काळामध्ये शिक्षणसुद्धा तुम्ही घेऊ शकता. शिक्षण जर थांबलं असेल तर तुमचं गॅप सर्टिफिकेट काढून घ्या. काय 2, 4, 5 वर्षाचं गॅप पडला असेल, एखादा वर्षाचा गॅप जरी पडला असेल तर गॅप सर्टिफिकेट पण काढून घ्या. गॅप सर्टिफिकेट काढून घेऊन तुम्हाला पुढे शिकायची इच्छा असेल तर शिकण्याचं जे काही मोटिव्ह आहे आपलं तर ते शिकण्याचं मोटिव्ह ठेवा. जोपर्यंत आपण शिकत राहू तोपर्यंतच आपण या जमान्यात किंवा या जगात टिकू एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे शिक्षण सोडू नका. जोपर्यंत शिकायला मिळते तोपर्यंत शिकून घ्या, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे म्हटलं जातं. मला एका आमच्या दादांनी सांगितलं होतं, जोपर्यंत ओमकेश तुला शिकायला मिळतंय तोपर्यंत तू शिक, कारण शिक्षण हे वाघिणीचं दुधासारखं आहे. जेवढं तू घेशील तेवढं तुला शक्ती किंवा तुझी ताकद तेवढी वाढत जाईल, तुझं तेवढं वजन वाढत जाईल. म्हणजे वजन म्हणजे शरीराचं वजन नाही, पण ते आपलं बौद्धिक वजन असू दे किंवा व्यावहारिक वजन असू दे, हे वाढत जातं आपलं. त्याच्यामुळे शिक्षण घेण्याचा प्रयत्न करा. शिक्षणासाठी आता नवीन नवीन क्लासेस येत आहेत, नवीन नवीन समर वेकेशनमधले जे काही क्लासेस असतात, कोर्सेस असतात, तर ते कोर्सेस घेण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यांना विनंती करेन की ब्लाइंड असतील तर त्यांना तर खूप साऱ्या सोयी सुविधा आहेत. म्हणजे जे डोळ्याने हँडिकॅप आहेत तर त्यांना खूप साऱ्या गोष्टी मिळतात, म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट. म्हणजे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला इंग्लिश स्पीकिंग करता येतं, हिंदी स्पीकिंग करता येतं, मराठी स्पीकिंगसाठी क्लासेस आहेत फ्री ऑफ कॉस्ट, किंवा कॉम्प्युटर MSCIT करता येतं कॉम्प्युटरवरून. म्हणजे घरात घर बसल्या तुम्ही मोबाईलवरून झूम मीटिंग किंवा गुगलवरून तुम्ही जे काही तुमचं नॉलेजमध्ये भर पाडू शकता किंवा सर्टिफिकेट घेऊ शकता, तुम्ही ते सर्टिफिकेट मिळवू शकता. त्याच्यावरती क्लासेस करून 2 महिने 3 महिन्याचे क्लासेस असतात, किंवा जॅपनीज शिकू शकता. दुसरे कोणतेही लँग्वेज शिकायचे असतील तुम्हाला किंवा अन्य कोणत्याही गोष्टी शिकायच्या असतील तर पुणा, मुंबई, नागपूरसारख्या ठिकाणी तुम्ही जाऊन तिथं क्लासेस जॉईन करू शकता, ते सुद्धा करायला येते तुम्हाला. परत अकाउंटचे क्लासेस लावता येतात, बाकीचे सगळ्या गोष्टी करता येतात. फक्त तुम्ही करायची जिद्द पाहिजे तुमच्याकडे, करायची इच्छा जर असेल तर त्याचं नॉलेज घेऊ शकतो आपण. बाकीचे हँडिकॅप म्हणजे लोकोमोटर डिसेबिलिटी असतील, बाकीचे सगळे असतील, यांनासुद्धा खूप साऱ्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट शिकवले जातात. मग ते MSCIT सारखं कॉम्प्युटर कोर्स असू दे किंवा मग मशिनरी कशा ऑपरेट करायच्या किंवा मशिनरी कशा कात्या कशा बनवायच्या किंवा बाकीचे शिवणकाम कसं करायचं, या बाकीच्या ज्या काही कुंभारकाम कसं करायचं, सुतारकाम कसं करायचं, हे सुद्धा शिकवले जातात. भरपूर सारे असे वेगवेगळ्या संस्था आहेत त्या ज्या शिकवल्या जातात, त्यांचं वर्कशॉप असतात. तर त्या वर्कशॉप्स कुठे त्या चालू होतात काय बघा. समर वेकेशन्समध्ये भरपूर सारे असे कोर्सेस चालू होतात ज्या फ्री ऑफ कॉस्ट असतात किंवा कमी पैशात घेऊन शिकवतात. तर ह्या मोकळ्या वेळामध्ये तुम्ही ते सुद्धा करू शकता. परत आता नवीन आर्थिक वर्ष चालू झालेलं आहे, तुम्हाला जर बिझनेस करायचा असेल, बिझनेसचं ट्रेनिंग घ्यायचं असेल तर 5 दिवसाचं 10 दिवसाचं ट्रेनिंगसुद्धा भरपूर साऱ्या शहरांमध्ये असतं. मग पुणा असू दे किंवा इकडं संभाजीनगर असू दे किंवा मुंबई असू दे किंवा मग नागपूर, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर इकडे साऱ्या शहरांमध्ये सुद्धा प्रशिक्षण असतात. 5 दिवसाचे 10 दिवसाचे वर्कशॉप्स असतात किंवा मग कॅम्प्स असतात, तर त्या कॅम्प्सना अटेंड राहण्याचा प्रयत्न करा किंवा त्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करा. यूट्यूबसारखं माध्यम आहे आपल्याला माहिती घेण्यासाठी किंवा गुगलसारखं माध्यम आहे किंवा पेपर वाचण्याचा प्रकार आहे. पेपरमधून सुद्धा खूप सारे ॲडव्हर्टाईज येत असतात, टीव्हीला दिसतात ॲडव्हर्टाईज, न्यूज चॅनल्सला वगैरे दिसतात, लोकलच्या न्यूज चॅनल्सला ते, तर तिथं घेऊन तुम्ही माहिती घेऊन ते करण्याचा प्रयत्न करा. आणि माझी तर एक विनंती असेल तुम्हाला की MSCIT किमान MSCIT किंवा टायपिंगचा कोर्स तर तुम्ही करून घ्या या मोकळ्या वेळामध्ये. मोकळा वेळ कोणाला नाही आहे मला माहीत आहे, मोकळा वेळ कोणापाशीच नाही आहे, पण त्यातनंच आपला एक अर्धा तास एक तास आपला काढायचा असतो आणि शिकायचं असतं. कारण जर आपण शिकलो नाही तर आपल्याला कोणीही जवळ येऊन शिकवत नाही, आपणच त्या शिक्षणापर्यंत जावं लागतं आणि शिकावं लागतं. तर आपल्या ज्या हँडिकॅपला एक बरं आहे की आपल्याला तिथपर्यंत जावं लागत नाही, आपल्यापर्यंत येतात ते, म्हणजे मोबाईल थ्रू येतात. म्हणजे आता ब्लाइंड लोकांना घर बसल्यासुद्धा कॉम्प्युटर, आता मी सुद्धा घर बसल्या कॉम्प्युटर शिकलो आहे किंवा इंग्लिश स्पीकिंग शिकलो आहे किंवा हिंदी स्पीकिंग शिकलो आहे, घर बसल्या शिकलो आहे. म्हणजे झूम मीटिंगवरती किंवा गुगलवरती मी ते कोर्सेस जॉईन केले आणि शिकलो आहे ते. तर तुम्ही तशा गोष्टी करू शकता किंवा काही हॉस्टेल्समध्ये जाऊन तुम्ही राहू शकता. एक 2-3 महिने तुम्हाला चेंज पण होऊ शकतो, घरातून तुम्ही म्हणजे घर सोडलेल्याचा आनंद पण होऊ शकतो. म्हणजे एक घरातल्या एका त्या एनर्जीतून दुसऱ्या पॉझिटिव्ह एनर्जीकडे म्हणू शकतो आपण, किंवा एक दुसऱ्या वाईब्स आपल्याला तिकडे मिळतात किंवा तिथं फ्रेंड सर्कल आपला मिळू शकतो. हे दृष्टिकोन ठेवून जावा. शिकण्याचा पण एक आहे दृष्टिकोन आणि दुसरा पण म्हणजे फिरण्याचा होऊ शकतं किंवा फिरायचं होऊ शकतं किंवा आपल्याला एक दुसरे मित्रमंडळी किंवा दोस्त वगैरे आपल्याला भेटू शकतात, तर तो उद्देश ठेवून जावा किंवा एक एन्जॉयमेंट म्हणून जा, पण त्या एन्जॉयमेंट सोबतच आपल्याला शिकणं पण होऊ शकतं. त्याच्यामुळे ते गोष्टी करा. तुम्हाला तशा जर NGOची वगैरे संस्थेची जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मी मागच्या जे मंथ एंडच्या जे 31 मार्चच्या किंवा काही 30 मार्चच्या व्हिडिओमध्ये माझा नंबरही दिलेला आहे तुम्हाला, तर त्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा. मी तुम्हाला नक्की सहकार्य करण्याचा प्रयत्न करेन. नक्की तुम्हाला जो काही माझ्याकडे नॉलेज असेल किंवा जे काही माहिती माझ्याकडे असेल तर ती तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न असेल माझा. फक्त तुम्ही करण्याची इच्छा ठेवा. हे पेन्शन, अंत्योदय आणि ते 1 2 ह्या गोष्टी, ह्या दोनच गोष्टी म्हणजे आपलं आयुष्य नाही आहे. मी वारंवार सांगत असतो, पेन्शन आपल्याला 3000 झाली काय आणि 6000 झाली काय, जरी 10,000 पेन्शन सरकारने केली तरी सुद्धा 10,000 जरी झाली तरी सुद्धा आपली अपेक्षा अशी वाटणार आहे की आपल्याला 15,000 असली पाहिजे. कारण ज्यावेळेला आपल्याकडे पैसे जास्त येतात त्यावेळेला आपला खर्चही वाढत असतो. त्याच्यामुळे तसं माझं मत नाही आहे की पेन्शन वाढू नये, पण वाढलेली पेन्शन वाढावीच, पण जे काय आपलं स्वतःच्या पायावरती आपल्याला उभं राहायचं एक दृष्टिकोन असला पाहिजे किंवा एक पॉझिटिव्ह आपल्याकडे थिंकिंग असली पाहिजे, तर ती ठेवा. निगेटिव्ह थिंकिंग ठेवू नका. कारण कसं आहे, फक्त त्या पेन्शनवरती किंवा फक्त त्या अंत्योदयचे जे काही 35 किलो धान्य मिळतं तर त्याच्यावरती आपलं आयुष्य निघणार नाही आहे किंवा त्याच्यावरती आपली प्रगती होणार नाही आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आपल्या स्वतःच्या जीवावरती किंवा स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे आपल्याला, स्वतःच्या ज्या काही आपलं अस्तित्व आहे ते अस्तित्व निर्माण करायचं आहे, तर ते अस्तित्व निर्माण करण्यासाठी प्रयत्न करा. आणि प्रयत्न करण्यासाठी हेच आपले 2, 4, 5 वर्ष असतात, तर त्या वर्षांमध्येच आपल्याला काहीतरी करायचं असतं आणि काहीतरी आपल्याला आपल्या घरच्यांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या रिलेटिव्हजना किंवा आपल्या मित्रमंडळींना आपल्याला करून दाखवायचं असतं. तर ते करून दाखवायची जिद्द ठेवा. तुम्हाला काय आयडिया पाहिजे असतील किंवा तुम्हाला कोणाशी सोबत बोलायचं असेल किंवा तुम्हाला बोलू वाटत असेल, तुमच्या मनात काय असेल आणि तुमचे घरचे ऐकून घेत नसतील किंवा तुमचे नातेवाईक नसतील तुम्हाला, तुम्हाला मित्रमैत्रिणी नसतील तुम्हाला, तर तुम्ही आवर्जून मला फोन करा, मला माझ्यासोबत बोला. मी तुम्हाला आयडिया काय तुम्हाला सुचत नसतील किंवा मी आयडिया देण्याचा प्रयत्न करेन किंवा तुमच्याकडे काय आयडिया आहे तर त्यातून तुमची कलागुण कुठल्या ह्याच्यातून तुम्ही काय करू शकता हेही मला जेवढं जमेल तेवढं सांगण्याचा प्रयत्न मी पण करेन तुम्हाला. असं नाही की मी फक्त तोंडानं बोलतोय मोठं म्हणजे फक्त माझ्या व्हिडिओसाठी बोलतोय असं नाही आहे. तर माझ्यामुळे तुम्हाला काही एखादी 1%, 0.1% जरी मदत होत असेल तरीसुद्धा सांगा नक्की आवर्जून. मला कुठलाही कमीपणा नाही की मी तुम्हाला मदत करतोय किंवा तुम्ही कुठलाही कमीपणा तुम्हाला कुठलाही कमीपणा वाटून घेऊ नका की मी ह्याच्याकडून मदत घेतोय म्हणून. तर तसं कोणताही मनात कोणताही आविर्भाव नसावा किंवा कोणत्याही गोष्टी अशा मनात दडपण ठेवू नका. फक्त काय आपल्याला जे काही घेता येईल तेवढं घेण्याचा प्रयत्न करा, जे काय आपल्याला देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न करा. जितकं मला माझी कुवत अजून ह्याच्यापेक्षा जास्त आहे, मला अजून ह्याच्यापेक्षा जास्त द्यायचं आहे, पण मला ते जमत नाही आहे, पण मला ते जमवायचं आहे, हे फक्त मनात असलं पाहिजे आपल्या. म्हणजे फक्त घ्यायचं, घेताना आपले जितका हात लांबडे होतात किंवा जितके पसरतात त्याच्यापेक्षा जास्त हात आपले देताना पसरले पाहिजेत किंवा देता आलं पाहिजे, आपल्याला देण्याची शक्ती वाढली पाहिजे, देण्याची दानत वाढली पाहिजे. जितकं आपण देऊ तितक्या डब्बल आपल्याला मिळत असतं. त्याच्यामुळे मी मगासपासून जे काही सांगितलं, डॉक्युमेंट्स असतील, जे काही कागदपत्र असतील, जिथं काय अडचणी आपल्याला गेल्या वर्षी फेस करावं लागला होत्या, म्हणजे ई रिक्षाचा फॉर्म भरताना असू दे किंवा रेल्वेचा फॉर्म भरताना असू दे किंवा मग पोस्टाचा फॉर्म भरताना असू दे किंवा मग अन्य तलाठीचा तेन भरताना तुम्हाला जे काही आले होते प्रॉब्लेम्स तर ते सगळे सॉल्व्ह करून घ्या. जातीचा दाखला एक राहिला आता आपला, जातीचा दाखला पण तुमचा जर काढलेला नसेल किंवा त्यात चेंजेस करायचे असतील, रिन्यू करायचे असेल तर तोही करून घ्या. परत कामगार संघटनेचं जे काही तुमच्या आईवडिलांच्या नावावरती किंवा तुमच्या भावा-बहीण आईवडिलांच्या नावावरती कोणापैकी एक आई किंवा वडील ज्यांचं एज कमी आहे त्यांच्या नावावरती तुम्ही जे काही कामगार संघटनेचं जे काही कार्ड असतं तर तेही काढून घ्या. त्याचेही फायदे आपण पर्सनलमध्ये बोलूया, कारण त्याचे फायदे व्हिडिओमध्ये बोलणं एवढं सोपं नाही आहे, कारण त्याच्यावरती एक वेगळा मुद्दा. कामगार संघटनेचं म्हणजे लाल बावट्याचं, काही ठिकाणी लाल बावटा पण बोललं जातं, काही ठिकाणी कामगार संघटनेचं बोललं जातं, तर त्याचंही कार्ड काढून घ्या, त्याचेही फायदे भरपूर आहेत, त्याचेही फायदे आपण वेळ नंतर बोलूच या, पण तेही करून घ्या. जातीचा दाखलाही काढून घ्या. परत तुमचा रहिवासी दाखला असेल, तुमच्या घराचं काय असेल ते सगळं तुमचे जे काही तुम्हाला शक्य आहे ते शक्य गोष्टी किंवा ज्या काही तुम्हाला अडथळे मागे आले होते तर ते अडथळे सगळे सोडवण्याचा प्रयत्न करा. हे एक अमुक एक इतके एक 10-15 दिवस स्वतःला द्या आणि तेवढ्या दिवसात ही सगळी कामं आपल्याला करून घ्यायची आहेत, दुसरी कोणतीही कामं आपल्याला करायची नाहीत असं ठरवा आणि ते करून घ्या. आणि क्लासेस ते पण सुद्धा सर्चिंगला लागा, ते जॉईन करा. जर तुम्ही कॉलेज वगैरे काय करत नसाल तर तेही करून घ्या, कारण मोकळं बसू नका. जेवढं मोकळं बसाल तेवढं ते खाली दिमाग शैतान का घर होत आहे तसं होतंय आपलं. मध्ये दुसऱ्या गोष्टी आपल्याला सुचत नाहीत, आपल्याला आपल्यात असलेली क्वालिटीसुद्धा आपण विसरून जातो किंवा आपल्यात असलेलं एक वेगळंपणा पण आपण विसरून जातो आणि त्याच्यातून आपलं नुकसान होतं. दुसऱ्यांचं कोणाचं नुकसान होत नाही, फक्त आपलंच नुकसान होत असतं. त्याच्यामुळे आपणच आपल्या पराभवाला कारणीभूत असतो, दुसऱ्याला दोष देण्यात काहीही फायदा नसतो. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा ही. आणि काही अडचण आली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा किंवा मला पर्सनलला कॉन्टॅक्ट करा. मी नंबर परत एकदा द्या म्हटला तर नंबर एकदा परत एकदा देतो, 7498018385, 7498018385 हा नंबर आहे. तुम्ही संपर्क करू शकता मला. आणि काही कोणत्याही गोष्टी बाबतीत, दिव्यांगांच्या बाबतीत कोणत्याही गोष्टी असू दे, तुम्ही जर दिव्यांग असाल किंवा तुम्ही नॉर्मल असाल तरीसुद्धा मला संपर्क करा. माझ्याशी ॲज अ फ्रेंड बोला, फ्रेंडशिपसुद्धा करायची असेल माझ्यासोबत तरीसुद्धा करू शकता, कारण माझी फ्रेंड लिस्ट मोकळी आहे. फक्त माझी भाऊ बहिणींची लिस्ट बंद झालेली आहे. मी भाऊ बहिणींची लिस्ट माझी फुल झालेली आहे, त्याच्यामुळे तिथं नाही आहे. पण फ्रेंडशिप आपण करू शकतो, आपण एक चांगले फ्रेंड्स बनू शकतो. तर तुम्ही फ्रेंड्स बनवू इच्छिता, तुम्ही हे दिव्यांगाचा विषय सोडून किंवा कुठले देव तुम्हाला तुमच्याकडे कोणताही विषय नसेल पण तुम्हाला एक मन मोकळं करण्यासाठी किंवा एक हाय हॅलोच्या गप्पा करायसाठी सुद्धा तुम्हाला बोलायचं असेल तरी नक्की मला कॉल करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, आपण नक्की बोलूया. पण असं लपून लपून राहू नका, फक्त एवढंच विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.